नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. उद्या म्हणजे 17 डिसेंबर 2024 मंगळवार दत्त जयंतीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी वडकी येथे जे मोठं मैदान, पारंपरिक मैदान जे भरणार आहे, हिंदकेसरीचं मैदान, त्या ठिकाणी उद्या नानांनी एक आवाहन केलेलं आहे. आणि नाना तर आहेच उद्या त्या ठिकाणी, त्यांची गाडी आहे. तर नानांनी काय आवाहन केलेलं आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी स्वतः बोललेले आहेत, ते तर आपण पाहूच. परंतु नानांनी या बैलगाड्याबरोबर ते आत्ता सध्या ज्यावेळेस एक 2-3 महिन्यापूर्वी सर गेल्यानंतर त्यांनी एक दुसरा एक व्यवसाय चालू केला होता, तो म्हणजे समृद्धी कॅटल फीडचा. समृद्धी कॅटल फीड जे पुणे शिक्रापूरच्या तिथे ती त्यांचे प्लांट आहे आणि नाना त्या ठिकाणी बुधमध्ये त्याचा स्टॉक करून इतर लोकांना ज्यांना कोणाला ती बॅग पाहिजे असेल, 40 किलोची बॅग येते, त्याची काहीतरी 2200 रुपये किंमत आहे. तर त्याचा तो व्यवसाय त्यांनी चालू केला होता. तर पाहूया आपण नानांनी काय आवाहन केलंय आणि कोण आहे या कॅटल फीडचं मालक वगैरे, जरा पाहूया आपण, याच्यावरती नजर टाकूया. हे पहा मित्रांनो, हे आहे रनर राजा स्पेशल आहार, म्हणजे जो सर्जाला चालू केला होता तो हा आहार आहे आणि याला भरपूर प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. खटाव, माण, सातारा, कराड, कोल्हापूर या सर्व भागातून मागणी आहे. हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी ह्या मॅडम आहेत त्याच्या ओनर आणि 40 किलोची बॅग येते मित्रांनो ती, त्याची किंमत 2200 रुपये आहे. हे पहा, अशा पद्धतीने बॅग असते. तर काय नानांनी आवाहन केलंय आपण पाहूया त्यांच्या शब्दामध्ये.
भरपूर जणांच कॉल येते, औरंगाबाद, संभाजीनगर असे भरपूर लांब लांब कॉल येते. सगळ्याला ही माझी एक सूचना आहे की पुण्याच्या 17 तारखेच्या मैदानात तिथं एक पिकअप भरून येणार आहे. कोणाकोणाला ज्यांना न्यायचं आहे त्यानं तिथनं बिंदास न्यावी. पिकअप भरून तिथे गाडी टेम्पो भरून येणार आहे तिथं माल.
तर मित्रांनो, नानांनी की जो फोन सारखे सारखे येतात, म्हणजे संभाजीनगर असेल, बऱ्याच भागातून जे फोन येतात, तर नाना काही अटेंड करू शकत नाही, म्हणून त्यांनी सांगितलं की उद्याचं जे मैदान भरणार आहे वडकीचं, जो समृद्धी कॅटल फील्ड कडून जो त्यांच्याकडे बुधला येणारा माल आहे तो त्यांनी तिथंच बोलवलेला आहे, म्हणजे वडकीच्या अड्ड्यामध्ये तो बोलवलेला आहे. ज्यांना कुणाला तो माल घ्यायचा असेल, उद्या त्या ठिकाणी पूर्ण एक पिकअप भरून माल येणार आहे, तर त्यांनी तिथूनच घेतला तरी चालेल. हा व्हिडिओ यासाठी टाकलेला आहे की म्हणजे कोणाला जर जास्त घ्यायचा असेल तर वगैरे पैशाची अरेंजमेंट म्हणून हा व्हिडिओ टाकलेला आहे की येताना तुम्हाला जर भरपूर माल घ्यायचा असेल तुम्ही तयारीने येऊ शकता किंवा नानांचे तिथे अवेलेबल आहे, पण इथून तुम्हाला जवळ पडेल म्हणून तुम्ही इथूनही तो घेऊ शकता असं नानांनी आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, इतरांनाही पाठवा, नाना फॅन्सनाही पाठवा आणि सर्वांनी उद्या मोठ्या संख्येने वडकीच्या मैदानात हजर राहावे अशी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.